चाल बाई, मला जायचंय वड पूजायला, पण यांचा तर अजून पत्ता नाही आहे. मला अजून साडी घालायची दुसरी. कुठं गेले काय माहिती, पाहून तरी येऊ दे. यांना म्हणले जाऊ नका हो आज बाहेर, एक तर मला आवरायचंय, पण काच बाबा काय त्याची खोड टाकीतोय, बसले जाऊन कुठं तरी.
रंगीत गाडी खिलारी जोडी बैल हौशेदार अन गाडी हाकायाला बसला मला रे गाडीवान, गाडी हाकायाला ग बसला मला रे गाडीवान.
का हो?
हा बसलोय बाई.
काय करू राहिले? <coughs> मी काय म्हणते, तुम्हाला स्वयंपाक करून ठेवलाय, जेवण करून घ्या.
काय हम्म
मी चालले तिकडं मामैत्रिणी क, आज वड सावित्री पौर्णिमा आहे ना, मग तिकडंच साडी घालील मी दुसरी आणि तशीच जाईल वडाची पूजा करायला.
हा का बरं घरात साड्या आहे ना?
आहे पण मी घेऊन जाणार आहे संग तिच्या, तिकडं आम्हाला मेकअप करायचं आहे, म्हणजे असं मस्त नटायचं आहे, पावडर बिवडर लावायची.
असं आहे का? काय ग तुम्हाला काही पावडर लावून काही नटून नवरे करायचे का?
काय
नाही नाही सांगतो बा, एवढं नटून चालल्या देवाला.
अहो आता एव्हा शेतीत काम करून थोडी काळी झाली झाली का नाही सांगा बरं?
हा झाली झाली.
हा म्हणून थोडंसं म्हणले गोरवासाठी नाही का, ती म्हण तिला शेजारी तिच्या नाही का ती काय ग नाव तिचं, कांतीचं पार्लर आहे ना, मग ते म्हण त्या कांतीच्या पार्लरमध्ये जाऊ म्हण.
कांताबाई हा असं आहे का?
हा द्या ना मला पाचशे रुपये
पाचशे पण मग आता ते घरात असतील ना, पैसे संघ नाही ना आता.
पार्लरला जायला. खिशात काहीच नाही का?
नाही बा खिशात नाही काही.
मग घरात कुठं ठेव?
शंभर एक रुपये देऊ का?
शंभर रुपयात काय होतंय?
पाचशे नाही भरणार.
ये भावा यांचं ते करायचंय मला.
मग दर एवढी आहे पाय किती पाय
बाई शंभर आणि काय आहे एकशे वीस आणि याच्यात काय होतंय?
काय होईल ते बाकीचे राहू दे, नंतर पुन्हा जाशीलच ना.
बरं जाऊ द्या, बरं मग जा घरी. हा ते नाही का कोरड्या डाळीचं पिठलं, हा वाटून केलंय, वाटून.
भाजी काय केली ते केलं का? बरं चालल.
तुम्हाला आवडत आहे का?
हो आवडत ते लय बाहेर लागत होईल.
आवडते ना, म्हणूनच करून ठेवलं. एवढं करेल एवढं खाऊन टाका.
आणि मग तू दोन चार घास खाऊन गेली असती.
आम्हाला काही येडा माणूस आहे बाई, आम्हाला उपवास आहे आज.
काय?
तू तुमच्या नावाचा धरलाय, जन्मजन्मी हाच पती मिळावा म्हणून चालले आता वडाला पूजायला.
हा आजूब. हा का? असं आहे का?
हा मग तुमच्यासाठी करायला लागत ना आम्हाला व्रत.
बर बर चालल. या पण मग चांगलं सांग बघ वाडाला.
हा
चालेल मी जातो जेवतो.
काय असेच बेवडे राहू दे आमच्या नशिबात आयुष्यभर.
असं सांगशील का?
हा तेच कुत्रे मारीत हिंडू दे त्यांना गावामध्ये, बेवड्यांना. परपंचाक लक्ष ना देऊ दे, असेच हिंडू दे गल्लोगलीनी, गटारीत लुळू दे, असं सांगायचं आले वडाला. जा घरी.
जातो जातो, जाय तू जाय.
अरे काय बा, अरे शांत आली आणि इड अशी सांगून गेली, जन्मोजन्मी असेच बेवडे हिंडू द्या, नळ्यांना हिंडा त्या का बेवडे कुठं काय पडा त्या हे काय माहिती. आणि ही चालली वाडाला फेऱ्या मारायला. बरं जाऊ दे, आता बायांची पूजा आहे ते करणारे. आता तिनं मला स्वयंपाक करून ठेवलाय, मस्त डाळीचं पिठलं, बाजरीची भाकर असल, मस्त बिलगतो, लोणचं घेतो, मस्त टरकावून जेवतो आणि मग जेवल्यावर थोडस आराम करतो, जातो. झालं बा पाण्या पावसाचं ये बांधून, लय कवाय पाऊस फुटतो. हं? झालं प्याक, आता काही सुटणार नाही किती.
ही शांत वहिनी कुठे गेली काय माहिती? या इकडे पिनू भाऊ दिसत आहे, त्याला तरी विचारते. आय पिनू भाऊ, काय करू राहिलाय?
काय नाही काय नाही, बांधित होतो कागद हे पाण्या पावसाच.
गौऱ्या झाकून ठेवतो काय?
हा झाकले नाही का?
शांत वहिनी कुठे गेली?
का चालते ना बाई.
काय म्हटलं मा का आली?
हा तिथं म्हणा मी स्वाती वहिनी का जाते आणि तिडून तिच्या तिडच साडी नेसते चांगली आणि मग वाडाची पूजा करायला जाते.
हं. काय चावळत आहे? ती जर माक आली असती तर मी काल आली असते तिला विचारायला तो आक.
अच्छा मग तू काय इकडं आली आणि ती तिकडे गेली काय ना भाऊ, ती तिकडून गेली त्या बांधाना.
हा का?
तुम्ही कोणत्या बांधाना आल्या?
या इकडून आले मी.
म्हणा वाडाची पूजा करायला जायचंय तुम्हाला दोघी.
अरे काल भेटलो होतो ना, तर आम्ही दोघी बोलणं झालं होतं आमचं की एकत्र पूजा करायला जाऊ म्हणून.
तुमच्या का आलती ना?
नाही ना आली माझ्याकडे, म्हणून तर तिला पाहिलं इकडे आले मी.
अहो तिनं तर तुमचं नाव सांगितलं होतं.
तर काय करावा, उशीर होऊ राहिला मला पूजा करायला.
अहो मग ही गेली शांता कुठं?
मला काय माहिती तू बायको कुठे गेली.
तो का नाही आली मग ही शांता गेली कुठं बाई?
मला काय नाही माहिती, ती आली ना तर तिला सांगा स्वातीने करून घेतली म्हणा पूजा.
हा सांगल सांगल, जाय जाय.
हा येऊ का मी?
नाही काय बुवा स्वाती वहिनी तर म्हण माझ्या का शांता येईल नाही. अरे मला तर म्हण ही शांता अं, स्वाती का जाते तिच्या संग वडाची पूजा करायला जाते आणि ती तर म्हण इड आली नाही, तो ही गेली कुठं? ही पाहतो आता घरात जाऊन, जर घरात यायला असेल तर पाहतो जाऊन. ह्याला घर तर उघडं दिसतं, शांता तर इड दिसत नाही. हं बरं इड चिठ्ठी आहे, काय लिहून ठेवलंय काय माहिती. पाहतो आता त्या चिठ्ठीवर काय लिहिलंय काय नाही.
यो बाबू, तिनं तर लय कठीण लिहिलं. तुमच्या वैताकामुळं निघून चालले आणि मला शोधण्याचा प्रयत्न तुम्ही करूच नका. यो बाबू, आईला कसं काय हिनं लिहिलं असं आणि हिच्यावर काय असं संकट आलतं. हिला आता हिला कुठं कुठं शोधावा. हं? हिला आता डोक्यात तर पार किती पडायची वेळ आली रे पिन्या. चाल बा आता याला त्याला विचारल्याशिवाय नाही जमायचं. चला बा, आयला आता या शांताला कुठं शोधावा कुठं नाही, पार डोक्यात किडे पडायची वेळ आली. तर इकडून तर आलाय इड का शरद भाऊ आहे काय ना, ए त्याला तरी आवाज देऊन बोलून घेतो, त्याला तरी माहीत असत. अ शरद भाऊ, अरे इकडे ये.
काय रे पिनू? का
अरे बाबा, माया डोक्यात तर पार किडे पडले बाबा.
आता काय किडे पाडून घेतले?
अरे त्या शांताना चिठ्ठीमध्ये लिहून ठेवलं.
तो बायको नाही काय
हा, मला काय कुठं शोधू नका म्हण, मी तुम्हाला वैतागले वैतागले बेन मी निघून गेले म्हण.
घर सोडून गेली काय?
हा हो.
तुमचे काय भांडणं झाली काय?
अहो काहीच नाही हो, कधी तिला हा बोलणं नाही, काही नाही काही नाही.
मग सणासुदीची कशी काय गेली? आज वटपौर्णिमा आहे.
आईला काय तिच्या डोक्यात ख्याक आलं काय ना भाऊ. चांगली अबाय ना चिठ्ठी लिहून ठेवली तर पाय ना तू बाबा.
घर सोडून निघून चालले, माझा शोध घेऊ नका.
हम्म सांगा बरं आता बरं काय तिला वैताग कुठला. आता तू काय मिळतो मळ्यात काय वैताग दिसला?
अरे एकदम मजेत राहते ना, काही काम नाही काही नाही, सगळं तूच करीतोय आहे की नाही?
हाय सांग बर.
फक्त घरातल्या घरात राहतं काम.
तिचं घरातले घरात राहत तिडं काम गॅस बाई, मी सगळे उगते काम करून घेतो ना रे.
हा हा ना, तेच ना. काय बुवा असं झालं तुमचं? काय भांडणं वगैरे नाही झालं काय?
नाही बाज काहीच नाही.
मग आता कुठं गेले असेल ती? त्याच्या आईबापाला फोन लावायचा ना.
आईला फोन लावायला आहे ना, फोनची नेमकं डिस्प्ले गेला.
हा का? नंबर नाही पाटणार तो आले, नाही तर मी नंबर लावला असता नाही का?
नाही ना, हा ना तो कोण लावला असता टापात नाही.
बरं मला मी इकडं चाललोय, मला इकडं दिसली तर तुला सांगतो.
हा मला कळव सांगाय तरी
अजून चोवीस तास नाही झाले नाही तर पोलीस कंप्लेंट करायला आहे की नाही?
नाही ना, अजून नाही ना एवढी झाली तरी मा माताना तास दीड तास झाला,
आत्ताच गेली ना, किती वेळ झालाय? हा ना, पोलीस कंप्लेंट पोलीस बी कंप्लेंट घेणार नाही.
लगेच नाही ना घेणार.
तू आता असं कर, तू बाबरावच्या घराकडं जाय, तू त्यांच्याकडे चौकशी कर.
हा बर,
मी इकडे गंगारामक जातो, तिकडे चौकशी करतो.
हा चालेल चालेल, हा जाय.
हा
आणि पण दिसली तर मला कळव, नाही तर तिला घेऊन ये.
हा लगेच घेऊनच येईल ना घरी.
चालेल चालेल, हा जातो बाबूरावला विचारी.
तू जाय बाबरावच्या घरी. हा मी जातो गंगारामकडं, जाय मग.
चालेल चालेल, हा जातो जातो.
अरे शांता वहिनीला काय झालं वा? घर सोडायची काय गरज आहे बाईला? हा गेला आता बाबाराव चौकशी करायला, मी आता गंगाराम क पाहून येतो वहिनीला.
काय सांगायचं परमेश्वरा, तू तरी काहीतरी वाट दाखव मला. अहो लई ठिकाणी शोधली, त्या कांताबाईक पाहिली, त्या राणी ताईक पाहिली, पुन्हा त्या स्वाती ताईक पाहिली, हा कमलाबाईक गेलो तर ती नाही म्हणली. आता शोधावा कुठं? लई नाही जीवाला त्याग झाला भाऊ. सकाळचं एक तर पोटात भाकर नाही, तिनं अशी चिठ्ठी लिहिल्या पाहून मी तर नुसता गणगाणा फिरतो आणि टांगड्यांचे तुकडे पडले, पार पाय चावू राहिले. नको नको जीव झाला बाबा. आता या इड समोर आहे ना आता बाबूरावचं घर आहे, बाबूराव बाहेर बसेल दिसतो. आता त्या बाबूरावला तरी जाऊन विचारितो बा, पाहतो चला.
आयला पाणी पाऊस काय पडाना, पेरणीचा टाईम आहे, पण अजून काय पेर का होते नाही काय काय माहिती. हां, नुसते लोक ट्रॅक्टर हाकू राहिले रानामध्ये, रानं तयार करून ठेवू राहिले. हां, जनावराला चारे राहिले नाही, काय नाही, पक्की गणगण झाली बा. आता काय करावं? हं? अवघड दिवस आहे.
अ बाबूराव बसले
हा बोला भाऊ, काय रे? हा बसले मग, आता काय करतो आता आराम.
का?
हा बोला.
तुम्हाला शांता दिसली का इकडं?
शांता
शांता म्हणजे माय बायको
तुझी बायको नाही भाई, इकडे नाही दिसली बा.
नाही?
नाही नाही. का बरं?
अहो का बर, काय सांगू बाबूराव तुम्हाला,
ते काय रडत तुला घेते? झालं काय तुला?
रडायसारखं झालं बाबूराव.
हा
अरे लय जीव त्या शांतामध्ये मा.
हा का?
काय रे बाबू?
हा.
अरे बाबा, तिनं घरामध्ये चिठ्ठी लिहून ठेवली, मी तुम्हाला वैतागले, मला कुठं शोधू नका म्हण.
हा हा ना,
मग मी केव्हाच शोधितो तिला, तर पार असे तुकडे पडले पायाचे रे बाबूराव.
बर.
बाबूराव आता मी कुठं पाहू तिला बाबूराव?
ए बर्या, अरे गावस्थान कुठे जायची नाही ती. भांडणं झालते का तुमचे?
काहीच नाही झालं,
आईला तुमचे ते रोज भांडणं वाचे बाबा. हा
कधीच भांडण नाही का काही नाही,
एक त्याच्या बायला तोंड येईल तो बायकोला रे.
काही नाही रे. चांगली बाबा मा,
हा लय तोंड तो बायकोला.
अरे मा बद्दल चांगली ना बाब्या.
अरे तो मध्ये चाल भांडत का होते तुम्ही?
अरे भांडण असेच किरकोळ कारकोळ होत्या, असे नाही ते आज नव्हते झाले बा.
का बरोबर आजच झाले? आज एक वड सावित्री पौर्णिमा आहे,
हा वडाला वावाळाय गेली तशीच शांती निघून गेली.
डायरेक्ट गेली. बरं का पिडूक, हे बघ तुझी बायको आहे ना, वड सावित्री पौर्णिमेला गेली असेल ना, तर आई बायला विचारलं का कोणाला?
मग बाला विचारलं, त्या राणी ताईला विचारलं, स्वाती ताईला विचारलं, कमलाबाईला विचारलं, सगळ्या बाया जेवढ्या भेटल्या तेवढ्यांना विचारलं रे बाब्या.
हा अरे आईला काय बायको रे तोंड जोडून राहिला तू? हा
अरे वानिकिनीची माई तेवढीच बायको आहे ना.
म्हणजे लोकांना का चार चार राहते का?
अरे कोणाच्या दोन दोन्ही पण मला तेवढीच होती.
आलेले बायकोच्या आरी गेला तू येडे.
आ, माझा घरातला खजिना गेला, सोन्याचा दागिना.
असं काय देतो होता तुला
असं काय देतो आता, नुसतं सोन्याचं अंड द्यायचं.
रोजच?
मग काय सांगू,
आड्याला लई किंमत असेल तावाल्या.
अहो ते किती असू पण तुम्हाला सांगा ना गाव असली का दिसली.
अरे बाबा मला काची गाव असली मी सारे सकाळ जिडे बसले.
बाबा माझी शांता एवढी कष्टाळू होती पण कधीच नाही म्हणली नाही कामाला.
हा का? का आला कामाला?
हम्म
नाही तशी कामाला चांगली तुझी बायको. मी येता जाता पाहत होतो ना,
ए कामाला म्हणली विचारू नका.
जेव्हा पाहिलं तेव्हा ती करायची वावरात काम.
काय अरे कामाला म्हणजे कष्टाळू बाई होती ती.
आ तू आलं टपटपा काय पडेल तिचा.
तिचा गाम पडू का ना पडू पण ती नांगर सुद्धा हाकायची बैल.
हा हा मी एक दिवस पाहिलं बरोबर.
खरं
अरे मग ते एरी एरी का पाहिलं का, बारो का पाहिलं का, त्या मोठ्या बंदरात जाऊन पाहिलं का?
अरे बाबा येरी बारवानला तर पाणीच नाही तेव्हा कुठं हे बारव पाहत्या आणि येरी पाहत्या बाबूराव.
अरे भो कसं आहे तुला सांगू का बघ, एखाद्याला काही गोष्ट करायची असते ना तर त्याला एरी बारावे लागत नाही किंवा काही नाही, पण आपल्या मनाची शंका आहे, बरोबर आहे की नाही? आता तू म्हणतो अख्ख्या बायाला विचारलं, माणसाला विचारलं, ते म्हणते आम्ही पाहिली नाही, मग नेमकी गेली कुठं?
आईला पाहतो आता जाऊन कुठं तरी, तुम्ही पाहायला असेल फक्त सांगा बा.
हा नाही व्हायला म्हणजे जर पाहिलं असते ना भाऊ, मग मी तुला डायरेक्ट बॉट करून दाखवलं असतं का बा तिथं बसेल का कुठं कोणाच्या घरी जाऊन बसेल असं सांगितलं असतं ना रे तुला, बरोबर आहे की नाही? अरे माई बायको गेली ना एक तासच आली वड सावित्री पौर्णिमा करून.
आयला इथं गेली तर मला टोपीच घालून गेली बाबूराव.
यायला असं कायला करायचं शांतीनं? हा
एवढी शानी सुरती बाई कशी चुकली रे बाब्या.
अरे पण ती का आडाणी नाही अरे पण तिला कळायला पाहिजे ना. हा बरोबर आहे की नाही?
आहे ना
का तू आवडत नाही तिला आता?
म्हणजे आता काय मी एवढा म्हातारा झालो का बाब्या, तू पुढलंच बोलत रे.
नाही नाही आता गेली म्हणलं वाचायला ते वाटत शंका वाटत येणार रे.
अरे तो मनात काय येईल पापी चांडाळा,
हा
काही चावला तो.
ब मा काय काय मला नजर नाही पडली, मग तू कुठे गेलीस बायकोला तिकडे पाय मग.
जाऊ का मी?
हा जाय बस इंडत कुठे इंडत बस.
तुला तर चांगलं झालं, तुला वाटतं बरी झाली गेली.
म्हणजे
हा तुला असं झालं असेल तो आत्म्याला.
म्हणजे बा काय काय फायदा होता काय म्हणजे गेली पाहिजे नमस्कार काय तिला?
तुला मी विचाराय आलो आणि तो मा दीड तास खाला इड काय रे.
हा
जातो आता पाहतो पुढे विचारून.
हा जा.
मला वाटतं सोयीचा सांगतोय.
आईला काय येडे लोक आहे गाडचे, बायका सांभाळ होतं यांना. हा जे नाही का काय तुमचं गाडचं? हा आज वड सावित्री पौर्णिमा सांगतो कौतुकानं आणि म्हणा माई बायको दिसले का बायको दिसले का? अरे रात्री तुमचे भांडणं व्हायला असतील, गेली तुला सोडून ती, आता काय तुला बायको भेटते आता पाहायला? जाय पण आता विचार कोणाला पण तिकडे जाऊ. हा तोंड जोड नाही तिकडे काही कर. यायला बरं चांगलं बसलं होतं रे, डोक्याला ताण द्यायला आला की मावाल्या.
अ नामदेव मामा बसले का?
बोला ना. हा बसलो भाऊ. काय रे?
काय नाही बा, तुमच्या का आलो असं आपण बसले
काय सकाळपासून बसेल पिनू भाऊ?
सकाळ पाहून.
हा सकाळपासून बसेल.
हो आता तर पाच वाजत आले.
मग आता हे माझ्या साहेबीन पेराचं काम चालू आहे,
हा बरोबर आहे. मग सकाळचे इडायचे बा.
इकडंच बसेल सकाळचं, ट्रॅक्टर चालू आहे.
मग तुम्हाला माहीत शांता दिसली का?
नाही बा. हा बोल ना भाऊ.
शांता जर तुम्हाला दिसली तर मला कळवा बर का.
हा हा कळवेल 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 कळवेल.
हा चाललो मी.
हा साहेब कळवेल.
चाल बाबा सकाळचं बाबा पाणी पेलो नाही, असं काय मी पाप केलं तर माई शांता निघून गेली. अरे काय नशिबात आलं पिण्यात अरे आईला काय बुवा गरिबीचा परपंच चांगला फुलावानी झाला आणि शांता निघून गेली. हे इड कोण बाई ये तरी पाहतो बुवा, विचारून या बाईला. अ बाई, अ बाई,
कोण आहे?
अरे इथं शांता. ए ए तू इकडं?
काय हो? हा
अगं बाई तुला किती शोधलं. हम्म अरे आज तशी माय मनाला आनंद झाला बाई, खरंच झाला.
काल शोधलं? हो काल डोकं जोड राहिले.
काय डोकं जोडी तू, डोकं जोडायसारखी तो केलं बाई.
काय केलं?
अगं काय केलं?
हा
अगं पार अख्ख्या मळ्याला विचारलं, माई शांता कुठे गेली, माई शांता कुठे गेली, तोंडचं पाणी पळालं, हं गाज गिळानं पाणी मिळानं, काय सांगती शांता.
हा हा
आणि तू इड, पण तूच का ग ती?
अहो मी म्हणजे असे काय हात दाबू राहिले?
अहो ते पहिले हात मऊ होते ना. आता आता खरं सांगितलं का तुला राग नाही येणार?
हा नाही.
मला सांगून गेली मी वडाची पूजा करायला चालले म्हण, हं स्वाती वहिनी का जाते न तशीच जाते म्हण, एवढं मला सांगून गेली का नाही?
हा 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 बरोबर.
मला म्हण जेवून घ्या, आणि तू लगेच घरात ही चिठ्ठी लिहून ठेवली नाही का?
हा हा
हे तुला पटत का ग? म्हणजे तुला मा अंतकरण पाहायचं होतं काय?
अहो तुम्ही वाचली का ही चिठ्ठी?
आणि मग पाय बरं तूच वाचून पाय
अहो मी ती चिठ्ठी का लिहिली माहिती आहे का तुम्हाला?
का.
मी वडा पूजायचं निमित्त करून गेले, पण मला हे पाहायचं होतं का माझ्या नवऱ्याचं माझ्यावर किती प्रेम आहे, किती मला जीव लावितोय, मला ते पाहायचं होतं.
हम्म
म्हणून मी ना वडाचं निमित्त करून गेले, म्हणले थांब आता आहे ना लवकर घरी जायचंच नाही, पाहू मला शोधित येते का.
असं आहे काय?
हा
अगं बाया मी सगळ्या माणसांना ज्या बायांना विचारलं माणसांना विचारलं त्यांच्या पुढं कातू कातू तोंड हानी ग बाई शांता.
हा हा म्हणजे तोंडही जोडलं का तुम्ही?
मग हे लाल जर होईल दिसत नाही का?
तरी म्हणले तुमचं थोबाड एवढं लाल लाल का झालं?
मग पाय बा, अहो लय तोंड हाणलं ग लय तोंड आणलं.
हा का हो? मग तुम्ही कुठं कुठं शोध घेतला माझा?
अगं कुठं कुठं शोध घेतला म्हणजे पार या बाय येरी पाहिल्या, बारवा पाहिले, मग बंधारे पाहिले पार,
हा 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 म्हणजे बांधाऱ्या काही गेले होते?
तरी तो पत्ता नाही. शांती लय रडलो असल. अरे कुणी कधीच रडला नसल पिणे एवढा आट्टा हात झाला त्याच्या जीवाचा.
बरं जाऊ द्या आता, नका रडू, बसा गप. आ
आता काय भेटले, आता नाही रडलो ग शांत.
म्हणजे तुम्ही येरी का का गेले होते? काही माही काय मराची वाट पाहता काय तुम्ही?
अगं तू मरायची नाही वाट पाहिली, पण म्हणलं हिलाय ना बरं कधी आपलं कोणाचं भांडण नाही तंडण नाही, दोघंच आपण घरात.
हा हा हम्म. हा
त्याला म्हणलं हिला झालंच काय या काही की.
आणि मग येरी का मी काला जीव देईल काय? मा काय जीव वर आलाय काय?
अगं तू येरी का तुला खोटं वाटल, मला आहे ना ते बाबे नाही का, ते बाबे भेटलं त्याला मी विचारलं माई शांता पाहिली का, ते बाबे मला विचारित होतो तो इरी पाहिल्या का आणि बारो पाहिले का, म्हणून तुला सांगतो.
हा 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 मग हा मग हा ना, तो तर मेला तेवढ्या वर टपून राहिले. त्याला वाटलं बरं पिण्याची बायको का इरीत जीव द्यायला गेली का काय. हा त्याचा मुडदा बसावला त्याचा, त्या काळ तोंडाचा. हा इरीत पाल लावलं म्हणजे त्याच्या मनात लगेच वाईट विचार यायला लागले. हा त्याला म्हणा माय बायकोचे विचार असे घाणेरडे नाही, माय बायकोचे विचार चांगले म्हणा.
हा ना बोललो मी तरी त्याला बोललो
बोलले ना? हा बरं झालं त्याचे दात घशात घातले. मग
नाही घातले त्याच्या घशात, पण ते लईत पुढं पुढंच बोलायला लागला होता. मग
हम्म त्याच्या का कायला गेले मेल्या का बुटक्या का तुम्ही?
आता का ग शांता, तू कधीच मला अशी सोडून नाही गेली आणि लगेच चिठ्ठी असं का लिहून ठेवलं तो?
हा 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 अहो मी तुमची परीक्षा पाहत होते.
आता तोय बरोबर आहे, तो माई परीक्षा चांगलीच घेतली हा ना.
मग मग
ऊन म्हणतय मी, डोकं गेलं तापून, सावलीला बसावा आता शांता कुठे.
मग
बरं तुझ्याशिवाय मला कधी जेवलो का मी, आणि तुझ्याशिवाय पाणी पेलो का?
हम्म तुम्ही ना, तुम्ही मेले नवरे ना लय आतल्या खोडीचे राहत्या. माणसाची जाते ना लय भामटी राहती. बायांची कशी परीक्षा पाहती, पाहू ही काय करती, हिचं कोणासंग लफडं आहे, ही किती काम करती, ही कशी कशी वागती. बायांच्या लय परीक्षा पाहत्या आणि नवऱ्यांची परीक्षा कोणी पाहायची? हा
हा तोय बरोबर आहे, ते खरं.
आणि मग म्हणून मी त्याच्यासाठी चिठ्ठी लिहून ठेवली होती आणि आले निमित्त करून वड सावित्रीचं. मी कायला मरू?
काही मारणार नाही ते मलाही माहिती आहे.
तुम्हाला माहिती आहे ना मी कशी आहे? हा मी मरणार नाही.
हा नाही लय डेंजर बाई, डेंजर बाई.
हा मी दुसऱ्याला मारील माहिती आहे ना.
हो तू तशाच तशी बाई, मला माहिती आहे.
आणि मग आणि मग तुम्ही मला किती वर्षापासून ओळखीत आहे?
मी भरपूर वर्ष
आपल्या लग्नाला किती दिवस झाले? बारा वर्ष झाले.
बारा वर्ष, हा बारा वर्ष.
ध्यानात नाही ना काही नाही राहत. हा आणि मग तुम्हाला माहिती आहे ना माझा झटका कसा आहे?
नाही झटका लय कठीण.
हा हा
का ग शांता जाऊ दे, पण मी तो परीक्षात पास झालो का नाही?
हा झाली झाली.
मग याला म्हणत्या हुशार नवरा.
तुमचं आहे ना खरं सांगू का, तुमचं माझ्यावर इतकं प्रेम आहे ना, तुम्हाला सांगते.
खरंच
म्हणजे सकाळपासून जेवले का तुम्ही?
अगं काच जेवलो, पाणी सुद्धा पेल नाही शांता, नुसती गणगण केली तो मांग.
बाई बिना आणा पाण्या सगळं मानावरा इकडे तिकडे हिंडला मासाठी. पण असं समजा तुम्ही या परीक्षेत पास झाले.
हा पाच झालो, पण मला किती पिकी पडली तुला काय माहित.
हा, तुम्हाला पैकीचे पैकी मार्क पडले, शंभर पैकी शंभर.
हा का?
हम्म
आईला भाग्य चोर झाले, तू भेटली मला आनंद झाला, वरला देवच खाली आला.
हम्म हा
मग बाई तोंडा नाही माणूस नव्हतं राहिलं.
हा, नाही नाही, तसे तुम्ही लय चांगले हो, मला माहिती आहे. पण मला अजून अजून तुमची परीक्षा घ्यायची होती का पाहूया किती उतरा त्या मा परीक्षेला.
हो उतरलो ना, सगळे प्रश्न आणि उत्तर नीटच आले.
हा उतारले उतारले. हा बरं, मग आता एक काम करा ना, चला आता माय पाय दाबून द्या थोडेसे.
काय
हा
आता तोय तो माये दाबायचे का मी तोय दाबू सांग बरं शांता.
अहो मायले पाय दुखू राहिले हो, काय सांगू.
आणि मग तुझ्यापेक्षा माय किती दुखले असतील.
आई ग, दुखले ना, पण ते बा तुम्हाला मी मार्क दिले ना पैकीचे पैकी.
हा दिले दिले मार्के इतके भारी गुण पडले मला.
मग चला पाय दाबा. हा दाबशाल का नाही पाय?
नाही का दाबील दाबील घरी तर चाल, इड कुठे दाबी ती लोक.
दाबशाल ना? हा मग तेच म्हणते, नाही म्हणा फक्त तुम्ही, नाही म्हणले ना मग पुढचं पाहते मी.
ए ए बाई दाबीतो ना, चाल ना,
हम्म, चला.
चल एका बाजून चल.
हम्म.